नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याची पहिली महिला मुख्य सचिव अनु गर्ग बनलेल्या आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून अनु गर्ग यांची या ठिकाणी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंचवीस जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करतो. या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या मतदानाच्या अधिकाराची जाणीव व्हावी या उद्देशाने अवेअरनेस क्रिएट केलं जातं. याच्या मागचा हा उद्देश आहे, पर्पज आहे. राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी पंचवीस जानेवारीला साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दरवर्षी राष्ट्रीय पर्यटन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंचवीस जानेवारीला. या ठिकाणी दोन्ही दिवस कोणकोणते, तर या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस दोन्ही दिवस या ठिकाणी पंचवीस जानेवारीला साजरा करण्यात येत असतात. राष्ट्रीय पर्यटन दिवस का साजरा करतात? तर मुख्य उद्देश आहे देशातील पर्यटनाचे आर्थिक आणि सामाजिक महत्त्व लोकांना समजावून सांगणे, भारतीय संस्कृती, नैसर्गिक सौंदर्य आणि वारशाबद्दल जागरूकता निर्माण करणे, तसेच अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी पर्यटनाला प्रोत्साहन देणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज आहे. दोन्हीही दिवस कशाबद्दल आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस आणि जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी.
अकरा ते सतरा जानेवारी याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती असते आणि आपल्या जिजाऊ मासाहेबांचा देखील जन्मदिवस असतो. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस दोन हजार सव्वीस मध्ये आपण सत्याहत्तरावा साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस आणि शेवटचा अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ग्रासा मासेल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ग्रासा माशेल असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या इंदिरा गांधी शांतता पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. आफ्रिकन व्यक्ती आहेत, ग्रासा माशेल असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये एक नाव आहे मिशेल बॅचले यांना दोन हजार चोवीसच्या इंदिरा गांधी शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, ज्या की एक चिली व्यक्ती आहेत. ठीक आहे, ग्रासा माशेल यांना दोन हजार पंचवीसच्या इंदिरा गांधी शांतता पुरस्काराने का सन्मानित करण्यात आलं? तर लिहून घ्या, शांतता, मानवतावादी कृती आणि सामाजिक विकासातील त्यांच्या उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल किंवा उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे एखाद्या व्यक्तीला त्याच्या योगदानाबद्दल देण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल वेगवेगळ्या पुरस्कारांनी ज्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं जयंत नारळीकर यांना. ब्रिटिश अकादमी पुस्तक पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं सुनील अमृत यांना. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं राम सुतार यांना. दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार देण्यात आला सुप्रिया साहू यांना. दोन हजार पंचवीसचा transformational leader of the year देण्यात आला जय शहाला. मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं जयंत नारळीकर यांना. इस्रायल शांती पुरस्कार देण्यात आला डोनाल्ड ट्रम्प यांना. नृत्य कलानिधी पुरस्कार दोन हजार सव्वीसने सन्मानित करण्यात आलं उर्मिला सत्यनारायणन यांना. तर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं ग्रासा माशेल यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, माफ करा प्रश्न क्रमांक चौथा, दोस्ती सेव्हन्टीन हा जो काही एक्झरसाइज आहे, सराव आहे, कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जाणारा त्रिपक्षीय तटरक्षक दलाचा सराव आहे? तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश, पर्याय क्रमांक बी मालदीव, पर्याय क्रमांक सी श्रीलंका. या तीन देशांच्या अंतर्गत हा जो काही सराव आहे दोस्ती सेव्हन्टीन, सेव्हन्टीन म्हणजे काय सतराव्या क्रमांकाची आवृत्ती आहे. सतरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान हा मालदीवमध्ये आयोजित करण्यात आलेला सराव आहे.
त्रिपक्षीय तटरक्षक दलाचा कोस्टल गार्डचा हा एक्सरसाइज आहे, सराव आहे. कशासाठी? याच्यामध्ये या ठिकाणी हा जो काही सराव आयोजित करण्यात आला होता याच्यामध्ये फोकस करणारे या ठिकाणी पिलर कोणकोणते आहेत? तर सागरी सुरक्षा, शोध आणि बचाव, प्रदूषण प्रतिसाद आणि सागरी दलांमधील परस्पर कार्यक्षमता वाढवणे याच्यावरती या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं या सरावाच्या अंतर्गत. ठीक आहे, प्रश्न आहे एखाद्या सरावाबद्दल, तर भारतासोबत अन्य देशांचे वेगवेगळे सराव होत असतात, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. कुरुक्षेत्र आहे सिंगापूरसोबत, ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन आहे या ठिकाणी जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश कॉप इंडिया आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, स्लिनेक्स आहे श्रीलंकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण, इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे भारत आणि युके सोबत आणि उदार शक्ती आहे मलेशियासोबत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. चार हजार सातशे पंच्याहत्तर कोटी खर्चाच्या बेंबला नदी सिंचन प्रकल्पाला कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने नुकतीच मान्यता दिलेली आहे? तर आपलं राज्य पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रकल्प कोणता आहे? बेंबला नदी सिंचन प्रकल्प यवतमाळ जिल्ह्याच्या अंतर्गत येतो. याच्यामुळे फायदा काय होणार आहे? तर जवळपास बावन्न हजारापेक्षा जास्त हेक्टरपेक्षा जास्त जमिनी सिंचनाखाली येण्यासाठी मदत होणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्र आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि चार महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. वाल्मिकी रामायणाची दोनशे तेहतीस वर्ष जुनी हस्तलिखित कोणत्या संस्थेला भेट देण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आंतरराष्ट्रीय रामकथा संग्रहालय जे की अयोध्यामध्ये स्थित आहे या संस्थेला भेट देण्यात आलेली आहे. काय? वाल्मिकी रामायणाची दोनशे तेहतीस वर्ष जुनी हस्तलिखित. महत्व काय आहे? तर हा एक दुर्मिळ ठेवा आहे जो पूर्वी राष्ट्रपती भवनामध्ये होता, आता अयोध्येतील संग्रहालयामध्ये कायमस्वरूपी ठेवला जाणार आहे, जेणेकरून रामकथेच्या सांस्कृतिक वारशाचे अजून या ठिकाणी जतन व्हावे या उद्देशाने या ठिकाणी ही भेट देण्यात आली आहे किंवा ठेवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यामध्ये नैसर्गिक अधिवासामध्ये खाऱ्या पाण्यातील मगरींची संख्या सर्वाधिक आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. थोडीशी माफी असावी, मागच्या गल्लीमध्ये थोडंसं कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत आहे, याला आपण या ठिकाणी काही टाळू शकत नाही किंवा रेकॉर्डिंगमध्येच आपण थांबवू शकत नाही. ठीक आहे, सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वाधिक संख्या कुठे आहे? ओडिसा. पर्टिक्युलरली कोणत्या अभयारण्यामध्ये? भितरकनिका वन्यजीव अभयारण्यामध्ये. प्रजाती काय आहे? खाऱ्या पाण्यातील मगर हा जगातील सर्वात मोठा सरपटणारा प्राणी आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणत्या राज्यामध्ये नैसर्गिक अधिवासामध्ये खाऱ्या पाण्यातील मगरींची संख्या सर्वाधिक आहे? तर ओडिसा.
जाता जाता ओडिसाबद्दल एकदा चर्चा करून जाऊया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नवीन मसुदा राष्ट्रीय वीज धोरण दोन हजार सव्वीस कोणत्या वर्षी अधिसूचित केलेल्या सध्याच्या राष्ट्रीय वीज धोरणाची जागा घेईल? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दोन हजार सव्वीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, नवीन मसुदा राष्ट्रीय वीज धोरण दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस याच वर्षी अधिसूचित केलेल्या सध्याच्या राष्ट्रीय वीज धोरणाची जागा घेईल. प्रमुख लक्ष केंद्रित क्षेत्र काय आहेत? तर दोन हजार सव्वीसच्या मसुद्यामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत शंभर गिगावॉट अणुऊर्जा क्षमता, साठवणूक क्षमता वाढवणे आणि डिस्कॉमसाठी सुधारित आर्थिक शाश्वतता यावरती भर देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, दावोस येथील जागतिक आर्थिक मंचामध्ये कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाईफ सायन्सेस धोरण दोन हजार सव्वीस दोन हजार तीसचं अनावरण केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. शंभर कोटींच्या सुरुवातीला वाटप करून लाईफ सायन्सेस इनोव्हेशन फंड तयार केला जाईल. हे सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे स्थापित केले जाणार आहे. या गुंतवणुकीमुळे जीवन विज्ञान क्षेत्रातील स्टार्टअप्स, स्केलअप्स आणि अनुवादात्मक संशोधनाला पाठिंबा मिळेल. दोन हजार तीस पर्यंत तेलंगणाचे जागतिक जीवनशास्त्राच्या पाच प्रमुख केंद्रांमध्ये स्थान मिळवण्याचे उद्दिष्ट आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? या ठिकाणी तेलंगणाबद्दल बोलण्यात आलं तर तेलंगणाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली दोन जून दोन हजार चौदाला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगवाणी आणि महावीर हरिणा, तर दोन महत्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने जानेवारी दोन हजार सव्वीस पासून गुटखा आणि सर्व तंबाखू निकोटीन युक्त अन्न उत्पादनांवरती पूर्णपणे बंदी घालण्याचा आदेश दिलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे परत एकदा पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या सुधारित बंदीमुळे अस्पष्टता दूर करणे, कायदेशीर स्पष्टता सुनिश्चित करणे आणि राज्यभर एक समान अंमलबजावणी सक्षम करणे हा उद्देश आहे आणि या उद्देशाने अशा प्रकारचा जो काही पूर्ण बंदी घालण्याचा आदेश आहे तो देण्यात आला आहे ओडिसा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये दीर्घकालीन एल एन जी ॲग्रीमेंटवरती स्वाक्षरी करून कोणता देश कतारनंतर भारताचा दुसरा सर्वात मोठा एल एन जी पुरवठादार या ठिकाणी बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा एल एन जी याचा फुल फॉर्म काय आहे. तर या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे तर हा जो काही दीर्घकालीन एल एन जी करार आहे त्याच्यावरती स्वाक्षरी केली आहे कोणी? यू ए ईने आणि हा देश कतारनंतर भारताचा दुसरा सर्वात मोठा एल एन जी पुरवठादार या ठिकाणी सप्लायर या ठिकाणी देश बनलेला आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने सेम्मोजी इलाकिया विरुदू म्हणजेच हा काय आहे शास्त्रीय भाषा साहित्य पुरस्कार आहे, हा वार्षिक साहित्य पुरस्कार सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये कितवा प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करीत आहोत? पंच्याहत्तरावा, शहात्तरावा, सत्याहत्तरावा की अठ्ठ्याहत्तरावा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.